बालमित्रांनो, आला पाऊस आला. आता ह्या चित्रामध्ये पाऊस आलेला दिसतोय आणि घराच्या समोर ही मुलं आनंदानं त्या पावसामध्ये नाचत आहेत, आहे की नाही? त्यांना खूप मजा वाटत आहे. पहिला पाऊस आलाय आणि सगळे आनंदानं त्या पावसामध्ये नाचत आहेत. आता हे पावसाचं जे गाणं आहे ना, हे गाणं आपण आता म्हणणार आहोत. चला माझ्या पाठीमागं म्हणायचं आहे. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस पडतो सर सर सर, घरी चला रे भर भर भर. पाऊस वाजे धडाड धुम, धावा धावा ठोका धुम. पाऊस वाजे धडाड धुम, धावा धावा ठोका धुम. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. धावता धावता गाठले घर, पड रे पावसा दिवसभर. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. पड रे पावसा चिडून चिडून, आईच्या कुशीत बसलो दडून. बघा हे बाळ आता काय झाले, पाऊस, मोठा पाऊस आला आणि धडाडधूम असा आवाज वाजायला लागला. धडाडधूम जसा आवाज वाजला तशी ही मुलं जी आनंदानं मजा करत होती, खेळत होती, ती पळायला लागली. सगळ्यांनी धूम ठोकली. धूम ठोकली म्हणजे पळून आपापल्या घरात आता घर गाठलं त्यांनी. आणि ते आता म्हणतायत, पड रे पावसा दिवसभर, आता आता आम्ही तर आलो घरी, नाही की नाही? आणि घरी येऊन पाऊस तर चिडून चिडून पडतोय आता. मग हा बाळ म्हणतोय, पड रे पावसा चिडून चिडून, आता आईच्या कुशीत मी बसलो दडून. कसं आहे, आईच्या कुशीमध्ये आपण गेल्यानंतर आपल्याला भीती वाटत नाही की नाही? आईच्या जवळ गेल्यानंतर आपल्याला आई खूप आवडते. आपली आई आपल्याला माया करते, आपल्याला प्रेम देते, आपल्याला खाऊ देते, आपण आजारी असल्यानंतर आपली काळजी घेते. आपल्याला आपली आई खूप आवडते, कारण आपली आई आपली सगळ्यात जास्त काळजी घेत असते, आहे ना? म्हणून आईला कधीही त्रास देऊ नका. आईची आपण काळजी घ्यायला पाहिजे. आणि अशी पावसाची खूप गाणी आपल्याला शोधून ती म्हणायची आहेत बरं का. ए रे ए रे पावसा, ए ग ए ग सरी, अशी अनेक खूप गाणी आपण पाठ करायची. ठीक आहे.